नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवूया डाळ पालकची नेहमी बनणारी भाजी. पण तुम्ही जर ह्या पद्धतीने ही भाजी बनवली तर न खाणारेसुद्धा आवडीने ही भाजी खातील हे मात्र नक्की आहे. तर बनवूया चवीला अप्रतिम लागणारी हेल्दी डाळ पालकची भाजी. ही भाजी बनवण्यासाठी मी कुकरमध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. ही 1-2 पाण्याने स्वच्छ धुवायची आणि 1-1.5 वाटी पाणी घालून कुकरला ह्याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थोडंसं गार झाल्यानंतर आपण ही डाळ बाहेर काढून घेऊ एखाद्या भांड्यात. मी इथे कढईमध्ये मोठे 2 चमचे तेल घातलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडायला लागल्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं मी कुटून घेतलं आहे ते ह्याच्यामध्ये घातलं आहे आणि एक हिरवी मिरची तुकडे करून घातली आहे. हे थोडंसं भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये एक कांदा चिरून घालूया आपण. कांदा थोडासा भाजल्यानंतर अर्धा चमचा मीठ घालूया, म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल. साधारण अर्धा मिनिटानंतर कांदा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता टाकूया आपण थोडासा हिंग आणि 1 चमचा लाल मिरची पावडर. तुम्हाला किती ही भाजी तिखट बनवायची त्यानुसार मिरची पावडरचा उपयोग करा. आता गॅसची फ्लेम मी एकदम स्लो ठेवली आहे मिरची पावडर घालताना आणि अर्धा चमचा हळदी पावडर घातली. मिरची पावडर आणि हळद थोडीशी भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये घालूया मध्यम आकाराचे 2 टोमॅटो चिरून. आता हे टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचे मध्यम गॅसवर. इथे टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचे अर्धा ते 1 मिनिट, म्हणजे आपल्या भाजीला खूप छान चव येईल. लगेच पालक नाही टाकायचा, व्यवस्थित भाजल्यानंतरच पालक घालणार आहोत आपण. इथे मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे.
टोमॅटो घालून साधारण 1 मिनिट ह्याला शिजू दिले मी. आता टोमॅटो आपले व्यवस्थित शिजत आले. बघा साईडने तेल सुटायला लागले. तर ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये अर्धी जोडी बारीक चिरलेला पालक घालणार आहोत. पालकासोबत पालकाचे अगदी कोवळे असणारे देठसुद्धा घालायचे. आता हा पालक आपण व्यवस्थित मिक्स करू आणि अर्धा एक मिनटं शिजू द्यायचा आहे. ही भाजी करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला आणि टोमॅटोला जेव्हा तेल सुटू लागेल तेव्हाच पालक घालायचा आहे ह्याच्यामध्ये. अशा पद्धतीने केलेली भाजी चवीला खूप छान लागते. तुम्ही नेहमी वेगळ्या पद्धतीने बनवत असाल तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करून बघा, खूप टेस्टी बनते. आता इथे मी गरम मसाला घातला आहे अर्धा चमचा. तुम्हाला नको असेल तर नाही घातला तरी चालेल आणि आवडत असेल तर घाला. अगदी मसाला न वापरतासुद्धा ही भाजी चवीला अप्रतिम बनेल. साधारण अर्ध्या मिनिटानंतर आपला पालक पण व्यवस्थित शिजला आहे ह्याच्यामध्ये. आता इथे मी पोह्याच्या चमच्यानी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. कूट पण तुम्हाला हवा असेल तर घाला, नाहीतर नाही घातला तरी चालेल. बघा टोमॅटो आणि पालक अगदी व्यवस्थित शिजला आहे. आता कुकरमधून मी वरण काढून घेतले किंवा डाळ काढून घेतली शिजलेली. तर 1 वाटी डाळ ह्याच्यामध्ये घालूया ह्या पद्धतीने आणि त्याच वाटीने मोजून 0.75 वाटी पाणी घालणार आहोत आपण ह्याच्यामध्ये. तुम्हाला घट्ट भाजी हवे असेल तर पाणी नाही घातलं तरी चालेल. आता इथे मी 0.75 वाटी पाणी घातलं आहे. ह्या भाजीला 1 मिनिट छान शिजू द्यायचे मध्यम गॅसवर. आपली अगदी चवीला छान लागणारी भाजी तयार आहे. भरपूर भाज्यांचा उपयोग करूनसुद्धा बघा भाज्या कमी दिसत आहेत. ही भाजी लहान मुलंसुद्धा आवडीने खातात पोळीसोबत. खूप चवीला अप्रतिम बनते ह्या पद्धतीने केलेली भाजी. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की भाजी करून बघा. वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. सर्वांना नक्की आवडेल ही भाजी. तर ही भाजी बनवा, खा आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.